नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी suryakant pagare, Niphad विलूड कंपनी प्रतिनिधी. आज आपण संतोष भाऊ गाजरे निफाड यांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. तर कांदा या पिकाचं नियोजन करीत असताना 3-4 गोष्टीचं व्यवस्थित जर नियोजन जर केलं तर आपण उत्तम प्रकारे कांद्याचे हे पीक घेऊ शकतो. महत्त्वाची पहिली गोष्ट येते ती पांढरी मूळ. आता हे बघा, ही कांद्याचं पीक जे आहे तर त्याची पांढरी मूळ ही चांगली वाढलेली पाहिजे, चांगली सशक्त पाहिजे. 2 नंबरचा मुद्दा येतो ती मांड. कांदा पिकाची जी मांड असते ती चांगली जाड झालेली पाहिजे. आणि तिसरा मुद्दा येतो ही पात. ही पात ही वाढलेली पाहिजे आणि पातींची संख्या साधारणतः 10, 12, 13 इथपर्यंत जर असली तर तुमचा कांदा उत्तम प्रकारे पोसला जातो.
पातीची संख्या.
तर ह्या पाती ज्या असतात या जेवढ्या 10 ते 12 पाती तुम्ही या बघतो आपण या कांद्याला, तर एक पात म्हणजे तुमची कांद्याचा लेअर असतो. जेवढी पात ही कांद्याला तर तेवढ्या ते कांद्याला लेअर राहतात, तेवढा तुमचा कांद्याची साईज बनते, वजन भेटतं. तर असाच आपला विलूड कंपनीचं ब्रँड आहे औषध संतोष भाऊ गाजरे यांनी आपल्या कांद्या पिकासाठी फवारलेलं 2 स्प्रे झालेले. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया का ब्रँडचे त्यांना कसे रिझल्ट आले. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, संतोष गोपाळ गाजरे, राहणार निफाड. ब्रँड मी सलग 3 वर्षापासून वापरत आहे आणि एक फायदा असा झाला का मी 45 दिवसाचे झाले एक हात टाकीतो आणि 60-65 दिवशी एक स्प्रे टाकीतो आणि कांद्याचे पात आणि मान ही खूप चांगली आहे आणि कांद्याची पातसुद्धा 2.5 एक फुटाची पात होईल आणि पातीची संख्यासुद्धा 12 ते 10च्या आसपास पातीची संख्या आहे आणि औषध खूप चांगलं आहे. ब्रँड वापरून मी खूप समाधानी आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी ब्रँड वापरावा अशी माझी इच्छा आहे.
मांड आणि साईज जर करायची असेल तर ब्रँड हे एकदम उत्तम औषध आहे.
उत्तम औषध आहे आणि रिझल्ट खूप छान आहे त्याच्यावर.
ओके.